सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. उपनेते व विभागप्रमुख श्री यशवंतजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली माननीय मा.आमदार सौ यामिनीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाने माझगाव नारळवाडी येथील इमारत क्रमांक 22 लक्ष्मी पाठारे सदनमधील रहिवाशांच्या समस्या व प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हाडाच्या मुंबई इमारत पुनर्वसन मंडळी एक विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती नेहा बने मॅडम आणि इमारतीतील स्थानिक रहिवासी यांच्यासोबत आयोजित संयुक्त बैठकीत स्थानिक रहिवाशांच्या समस्या आणि प्रश्नांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. या बैठकीत उपमुख्य अभियंता श्री सुधीरजी पाटील, श्री प्रल्हादजी धायगुडे, श्री निलेशजी सिन्नरकर, शाखा प्रमुख श्री राजा म्हात्रे तसेच इमारतीत वास्तव्यास असणारे रहिवासी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.